बालविवाह करणार नाही. सरकाळी येथील माध्यमिक शाळेत बालविवाह विरोधी शपथ घेण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातील सरकाळी येथील माध्यमिक शाळेत आज बालविवाह विरोधात शपथ घेण्यात आली. या उपक्रमात विद्यार्थी, शिक्षक, स्थानिक नागरिक आणि विविध संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक आर टी लोखंडे, सरपंच आत्माराम गायवाल, ग्रामसेवक जे एन राऊत, सामाजिक कार्यकर्ते केशव आवचार हे उपस्थित होते. तसेच इस्सर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दिवाकरराव भोयर, प्रकल्प संचालक मिथुन कांबळे व माया मॅडम आणि हिंगोली जिल्हा समन्वयक सोनू भगत व देवीदास खरात यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावली. उपस्थित सर्वांनी बालविवाह करणार नाही अशी शपथ घेऊन बालविवाहासारख्या सामाजिक दुष्कृत्याला आळा घालण्याचा निर्धार केला. या उपक्रमामुळे समाजात बालविवाहाबद्दल जागरूकता निर्माण होऊन या गंभीर समस्येवर मात करण्यासाठी सामूहिक प्रयत्न केले जातील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने या सामाजिक संदेशाचे महत्त्व अधिकच अधोरेखित झाले.
आम्ही हिंगोलीकर अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात, याची आम्हाला जाणीव आहे. जय हिंद.